सोमवंशीय सहस्राअर्जुन क्षत्रिय पाटकर समाज बहुउद्देशीय संस्था येवला, गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न. येवला येथील सहस्त्रार्जुन मंगल कार्यालय येथे गुणवंत विद्यार्थी गुणगौरव समारंभ आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात बालेश्वरी माता, सहस्त्रार्जुन भगवान, सरस्वती यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची प्रमुख पाहुणे डॉक्टर किरण प्रभाकरसा पहिलवान व कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर दीपाली चंद्रशेखर क्षत्रिय यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. याप्रसंगी विविध प्रकारच्या परीक्षांचे निकाल जाहीर झाले असून या परीक्षेमध्ये समाजातील विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी करून घवघवीत यश संपादन केले आहे. याबद्दल अशा विद्यार्थ्यांचा व पाल्यांचा उचित असा गुणगौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ज्ञानेश्वर सांबर सर व फणसे मॅडम यांनी केले. पाहुण्यांचा परिचय सीमा क्षत्रिय, बाळू पांढरे सर, प्रमाणपत्र वाचन सीमा क्षत्रिय, प्रस्तावना MS पहिलवान. या प्रसंगी डॉक्टर किरण पहिलवान, डॉक्टर दीपाली क्षत्रिय, राजेंद्र खेरूड सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रायोजक सुनंदा रमेश पहिलवान. कार्यक्रमास समाज अध्यक्ष गोविंदसा वाडेकर, उपाध्यक्ष रवींद्रसा चौधरी, संस्था अध्यक्ष सुमित्रा कडतन, उपाध्यक्ष मोहनसा वखारे, राजेंद्र खेरूड, ज्ञानेश्वर सांबर, मुरलीधर पहिलवान, बाळू पांढरे, VB Kokane सर्व समाज बांधव व महिला वर्ग, विद्यार्थी व विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार VB Kokane sir यांनी मानले व राष्ट्रगीताने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
मी अभिनंदन करतो व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांचे आई वडील आणि शिक्षकांनी त्यांना खूप साथ दिली, त्यांचेही मनपूर्वक आभार मानतो. जर तुम्हाला आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल, यश संपादन करायचे असेल, तर मी एक सांगेल, तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे ड्रायव्हर व्हा. अर्थात D for discipline म्हणजे शिस्त, R for respect म्हणजे आदर, I for intelligent म्हणजे हुशार, विजन म्हणजे दूरदृष्टी आणि ई म्हणजे एफिशियंट म्हणजे कार्यक्षम व्हा आणि आर म्हणजे रिस्पॉन्सिबिलिटी म्हणजे जबाबदार व्हा. हे सर्व गुण ज्यांच्या अंगी असतात, त्या लोकांना आयुष्यात कधीच मागे वळून पाहण्याची गरज पडत नाही.
सहभाग घ्यावा यासाठी धन्यवाद. Congratulations to all of us for celebrating the 79th Independence Day of our country. I am very proud to be an Indian And congratulations to all of us. Our astronaut Shubhanshu Shukla has arrived today morning on our India, successfully mission, completing all his dreams for in the space. आजचा प्रोग्राम पाहिल्यावर मला फक्त एकच गोष्ट सांगूशी वाटते. I am not a motivational speaker, पण 35 वर्षापूर्वी ज्यावेळी मी माझ्या माहेरून वसमतून सुरुवात केली होती आयुष्याची, लालपूट परिवार ही माझं माहेर आहे. आम्ही तीन मुली, वडिलांना डॉक्टर देवीदास लालपूट. त्यावेळी मुलींच्या शिक्षणाचं महत्त्व काहीही नव्हतं. म्हणजे अक्षरशः मला जेव्हा 90% मार्क पडले दहावीला, माझ्या वडिलांनी माझं BScला ॲडमिशन घेऊन टाकलं, बयाजी स्मारक महाविद्यालय, कारण जॉईंट फॅमिली होती. वडील म्हटले की आपल्या घरामध्ये कोणीच मुलगी शिकायला गेलेली नाही, त्यामुळे तू किती जरी हट्ट धरला मी तुला शिकायला पाठवणार नाही. सगळे शाहू कॉलेजचे ॲडमिशन माझे क्लोज झाले. मी रडत बसले घरामध्ये. फक्त एकच स्वप्न होतं की छान शिकावं, आपलं आयुष्य आईसारखं नको जावं. रांडावाडा उष्टी काढायचं प्रत्येक बाईला असतंच आयुष्यात, ते कोणालाच चुकत नाही. मी पण सकाळपासून 5 वाजता उठते, घरात सर्वच करते जेवढं होईल तेवढं.
सोमवंशीय सहस्रार्जुन बहुउद्देशीय संस्थेतर्फे सालाबादप्रमाणे यावर्षी देखील विद्यार्थी गुणगौरव समारंभाचं आयोजन केलं होतं. संस्थेचा जो उद्देश आहे की समाजातील मुलांचं त्यांच्या गुणांचं कौतुक करणं, परंतु संस्था ही एका ठराविक क्षेत्रापुरतं मर्यादित नसून बहुआयामी असं त्याचं काम आहे. म्हणजे शैक्षणिक, कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण इत्यादी विविध विभागातून समाजातील ज्या बांधवांनी विशेष अशी कामगिरी केलेली आहे अशा सर्वांचं या समारंभामध्ये यथोचित असा सत्कार केला जातो. ही परंपरा सलग 15 वर्षापासून संस्थेने अखंडितपणे ठेवलेली आहे आणि या सत्कार समारंभाला समाजातील समाज बांधव भगिनी यांचं खूप असं मोलाचं सहकार्य लाभलं, त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचं आभार मानतो.
सोमवंशी सहस्रार्जुन क्षत्रिय पाटकर समाज बहुउद्देशीय संस्था या संस्थेच्या वतीने मागील 13 वर्षापासून समाजातील होतकरू व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, त्याचप्रमाणे समाजातील जे समाज बांधव विविध क्षेत्रामध्ये कौतुकास्पद कामगिरी करतात अशा सर्वांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात येतो. फक्त सत्कार समारंभापुरताच या संस्थेचा कारभार निश्चित नसून येणाऱ्या काही काळामध्ये केंद्रीय शासनाच्या माध्यमातून काही CSR fund collect करून संस्थेचा एक विद्यालय सुरू करण्याचा मानस आहे. त्यासाठी सर्व समाज बांधव सहकार्य करतील. नमस्कार.